पुढच्या बातमीकडे वळूया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोन महिन्यांनंतर पुन्हा मुख्यमंत्री होतील असं मोठं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. मध्यंतरी एकनाथ शिंदे आणि शरद पवारांची बैठक झाली होती. या बैठकीतून योग्य संदेश देण्यात आलाय असं आंबेडकर म्हणाले. त्यामुळे येत्या दोन महिन्यांमध्ये एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतील असं आंबेडकर म्हणतायत. आगामी राज्यभरातील महापालिका आम्ही वेगळे लढणार असं भाजप सांगत होते, पण आता त्यांना माघार घ्यावी लागणार आहे. युती करून लढू असं ते आता म्हणत आहेत. एकनाथ शिंदे हे अमित शाह यांना भेटले. एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांना खिशात घातलेलं आहे, ही त्यांची किमया आहे असं आंबेडकर म्हणाले.
एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत का, अशी परिस्थिती उभी राहिली असं मी त्या ठिकाणी मानतोय. शरद पवार हे आज सारं चाणक्य म्हणून मानल्या जातात, ही वस्तुस्थिती आहे, त्यांना नाकारता येत नाही. पण मध्यंतरी एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची बैठक झाली, त्या बैठकीच्या निमित्ताने जे काही संदेश द्यायचे होते ते संदेश त्या ठिकाणी दिले, अशी परिस्थिती आहे. आणि आता बघायचा वेळ आहे की एकनाथ शिंदे पुन्हा आपल्या पदरामध्ये मुख्यमंत्रीपद पा-, पाडून घेतायत का.
नाही, म्हणजे भीती वाटतंय की शक्यता वाटतंय हे माहीत नाही. त्यांना भीती वाटतंय का मला माहीत नाही. त्यांना याच्यावर बोलण्याचं काही कारणच नाही आहे. प्रकाश भाऊ आंबेडकर मोठे नेते आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या पक्षामध्ये काहीतरी सनसनाटी निर्माण करणारं वाक्य त्यांच्याकडून अपेक्षित नाही आहे. आणि त्यांचा माझ्या माहितीप्रमाणे अशा पोपटपंची भविष्यावर त्यांचा स्वतःचाही विश्वास नाही आहे. विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहे, अतिशय समजदार नेते आहेत. ते अगदी असं भाष्य कृपया करू नये.
दोन हजार एकोणतीस पर्यंत मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबच राहणार आहे आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबच राहणार आहे. हे या प्रकारचं मी तुम्हाला आधी सांगितलं की प्रकाश आंबेडकरांना स्वतःच्या पक्षामध्ये काय होणार राहिलं ते माहीत नाही, तर मग आता भारतीय जनता पार्टीमध्ये काय होणार आहे किंवा काय त्याच्यावर त्यांनी भाष्य नाही करावं, त्यांनी आपला पक्ष बघावं, त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. भारतीय जनता पार्टीमध्ये काय होणार राहिलं त्यांना काय करायचं आहे?
पुढची बातमी. एकोणीस डिसेंबरला देशाचं राजकारण याच्यात मोठी घडामोड घडणार आहे. काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी असा दावा केलाय. कदाचित भारताचे पंतप्रधान बदलू शकतात, मराठी माणूस पंतप्रधानपदी विराजमान होऊ शकतो असं ते म्हणाले. इस्रायलचा गुप्तहेर इप्स्टीन केलेल्या स्टिंग ऑपरेशन अनेक जण अडचणीत येण्याची शक्यता आहे असाही त्यांचा दावा आहे.
की अमेरिकेत एप्स्टीन नावाचा एक माणूस होता, इस्रायलचा गुप्तहेर होता. त्यानं जो धुमाकूळ घातलेला आहे अमेरिकेमध्ये, त्याचा पर्दाफाश होणार आहे. तो आपल्या विविध प्रासादामध्ये, मोठ्या मोठ्या इमल्यामध्ये, बंगल्यामध्ये सगळे कॅमेरे ठेवून व्हिडिओ करून सगळ्या बड्या बड्या मोठ्या लोकांची चित्र छायाचित्रण केलेली आहे. ती सगळी छायाचित्रणं, ती सगळे फोटोग्राफ अमेरिकन संसद कायदा करून एका महिन्याच्या आत म्हणजे एकोणीस डिसेंबरला जाहीर करणार आहेत. यात कोणाकोणाचे नाव आहेत, सोशल मीडियावर काही नावं चालू आहेत, आहेत का नाही मला माहित नाही, पण आजच पंच्याहत्तर हजार फोटोग्राफ पब्लिश झालेले आहेत. एकोणीस डिसेंबरला काय होतं मला माहित नाही. उलट सुलट चर्चा चालू आहे, कोणाकोणाची नावं आहेत, काय काय आहेत, कोणी कोणी काय काय कारनामे केलेले आहेत.
गंमत म्हणून पाहतो, षडयंत्र म्हणून पाहतो. खरं तर पृथ्वीराज चव्हाण साहेबांबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे, एक चांगले व्यक्ती आहे. पण काँग्रेसच्या लक्षात आलं की दुसऱ्या कोणी नेत्यांनी असं वाक्य म्हटलं तर खूपच जास्त टीका होईल आणि म्हणून पृथ्वीराज चव्हाणांना त्यांनी पुढे केलं. खरं तर अमेरिकेमध्ये एखादी घटना, एखादा पेपर, ते तर त्यांच्या षडयंत्राचा भाग असू शकतो आणि त्या भारतातील काँग्रेसला अगोदरच माहिती आहे तो पेपर, त्यांना हे माहिती आहे की एकोणीस तारखेला तो पेपर सबमिट झाल्यावर अशा अशा घटना होत आहे. हे काय दर्शवतं की अमेरिकेचं आणि काँग्रेसचं देशविरोधी कृत्यामध्ये काही संबंध तर नाही ना, हे तपासायची गरज आहे. त्यांना काय माहित हो अमेरिकेत काय कागदामध्ये काय आहे म्हणून? काही गडबड आहे, दया दाग में कुछ काला है.
पृथ्वीराज चव्हाणजी हे कालबाह्य झालेलं आहे. महाराष्ट्र जनता त्यांना विसरलेली आहे आणि कुठेतरी आपलं काहीतरी रिलेव्हन्स राहिलं पाहिजे, आपण कुठेतरी चर्चेमध्ये राहिलं पाहिजे, म्हणून या प्रकारचं स्टेटमेंट करून ते स्वतःचं चर्चेमध्ये राहण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करतात आहे. असं काही होणार नाही आहे आणि अशी कोणतीही घडामोड होणार नाही. पण या एखादं स्टेटमेंट करून दहा पंधरा दिवस चर्चेमध्ये राहायचं, मीडियामध्ये राहायचं, हाच त्यांचा एक केविलवाणा प्रयत्न आहे.
एवढ्या वरिष्ठ नेत्याने, माजी मुख्यमंत्र्याने इतकं बालिश विधान करावं, ज्यांचं स्वतः कराडमध्ये राजकीय बूड स्थिर नाही, ज्यांना कराडमधल्या जनतेला आणि जनतेतला कोणी विचारत नाही, त्यांनी देशाच्या राजकारणावर आणि पंतप्रधानावर बोलावं, हा मला वाटतं डिसेंबर महिना आहे, या वर्षाचा बिगेस्ट जोक म्हणजे पृथ्वीराज चव्हाण.
पृथ्वीराजजी चव्हाण हे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. तशाच पद्धतीनं अनेक वर्ष त्यांनी दिल्लीमध्ये काम केलेलं आहे. ते पी एम ओ ऑफिसमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या काही इन्फॉर्मेशन्स असतात, त्यांची काही माहिती असते आणि ते कधीही उतळ व्यक्त वक्तव्य करत नाही. त्यामुळं उद्या काय घडेल हे मला माहीत नाही, परंतु पृथ्वीराजजी चव्हाणांचं वक्तव्य हे गांभीर्याने घेण्याची आवश्यकता.